श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या स्वामी सेवेकरांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आणि स्वामी महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या आपल्या खूप छान सुंदर कथेला आपण सुरुवात करणार आहोत. आजची कथा आहे सोमवती अमावस्येबद्दल आपण आजची कथा ऐकणार आहोत, तर नक्कीच सगळ्यांनी ऐका. चला तर आपण ती कथा ऐकूया. आता बघा, सोमवती अमावस्या ही उद्या तीस तारखेला येत आहेत आणि ह्या सोमवती अमावस्या म्हटले म्हणजे खूप फळ देणारी असते, शाश्वत फळ देणारी असते. जर तुम्हाला जर जमलंच तर कोणी गंगेत स्नान करायला जातं, एखाद्या पवित्र नदीवरती स्नान करायला जातं, दान, पठन, पूजा ह्या सगळ्या सेवा ह्या दिवशी जो कोणी व्यक्ती करतो ह्या खूप फलदायी असतात आणि याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी महिला हे व्रत करत असतात. तर सोमवती अमावस्येची व्रतकथा. एक गरीब ब्राह्मण कुटुंब होते. त्या कुटुंबात पती पत्नीशिवाय एक मुलगी राहत होती. ही मुलगी वयात आली तरी तिचे लग्न होत नसे. याबाबत तिच्या वडिलांनी एके दिवशी घरी आलेल्या ब्राह्मणाला यामागचे कारण विचारले. त्यानंतर साधूने तिचा हात पाहिला असता तिच्या हातावर विवाहाच्या रेषा नसल्याने नसल्याचे सांगितले. दरम्यान वडिलांनी यावर उपाय काय करावा असे त्या ब्राह्मणाला विचारले. त्यावेळी त्या ब्राह्मणाने म्हणजेच त्या साधूने सांगितले की बाजूच्या गावात एक सोनी नावाची धोबीण राहते. ही स्त्री तिच्या मुला आणि सुनेसोबत राहते. ही धोबीण स्त्री सुसंस्कृत आहेत. आपल्या पतीशी ती एकनिष्ठ आहेत. त्यामुळे तुमच्या मुलीने तिची सेवा केली आणि धोबिणीने तिच्या भांगचे कुंकू तुझ्या मुलीच्या डोक्याला लावले तर तुझ्या मुलीच्या आयुष्यातील सर्व दोष दूर होतील. त्यावर ब्राह्मणाने ही गोष्ट आपल्या पत्नीला सांगितली. त्यानंतर मुलीने धोबिणीची सेवा करण्यास सुरुवात केली. ही मुलगी रोज पहाटेच्या अंधारात येऊन सगळी कामे करत असे. यावर एक दिवस धोबीण स्त्री तिच्या सुनेला म्हणाले, तू दररोज सकाळी सर्व कामं करतेस, कळत देखील नाही. यावर सून म्हणाली, मी नाही करत, मला तर वाटले तुम्ही करता. दोघीही कामे करत नाही, मग कोण कामे करते, असा प्रश्न या दोघांना पडला. त्यानंतर त्यांनी लक्ष ठेवण्याचे ठरवले. त्या दरम्यान ब्राह्मणाची मुलगी येते आणि काम करते. ती काम करून घरी परतत असताना सोनी तिला अडवते आणि माझ्या घरी येऊन तू काम का करतेस अशी विचारणा करते. त्यावर ब्राह्मणाची मुलगी संताने सांगितलेली सगळी गोष्ट ती त्या सोनी धोबिणीला सांगते. त्यानंतर ही सर्व गोष्ट ऐकल्यानंतर धोबीण तिच्या भांगचे कुंकू त्या मुलीच्या भांगात भरते आणि त्याचवेळी धोबिणीचा आजारी असलेला नवऱ्याचे ते निधन होते.
त्यावेळी ब्राह्मण ब्राह्मणीला ती निघून जाताना एक पिंपळाचे झाड दिसते. योगायोगाने त्या दिवशी सोमवती अमावस्या असते. दरम्यान धोबीण त्या पिंपळाच्या झाडाला एकशे आठ वेळा प्रदक्षिणा मारते आणि नंतर पाणी घेते. ती हे करताच तिच्या नवऱ्याच्या जीवात जीव येतो. त्यामुळे या व्रताचे पालन करणाऱ्याला शाश्वत फळ मिळते अशी मान्यता आहे. म्हणून पिंपळाची प्रदक्षिणा सोमवती अमावस्येला मारल्या जातात. कारण का तर आपल्या आयुष्यामध्ये सुख आणि सौभाग्य आणि समृद्धी, आपल्या मुलांसाठी दीर्घायुष्यासाठी ही सेवा केली जाते. श्री स्वामी समर्थ.